मागच्या भागात आपण पाहिलं, रेवांश आणि क्रियांशी दोघांचे डोळे बंद होते आणि रिवांश जणू नशेत तिच्यावर मनसोक्त चुंबन करत होता, ज्यामुळे क्रियांशी सिसकण्यास सुरुवात होते. पण रिवांशचे हात जे सतत क्रियांशीच्या छातीला स्पर्श करत होते त्यामुळे क्रियांशीला वेदना होत होत्या. तिच्या डोळ्यात आता अश्रू वाहू लागले होते. जेव्हा तिला वेदना सहन करता येत नाहीत तेव्हा ती पुन्हा हिंमत करून रिवांशच्या हातांवर आपले हात ठेवते आणि सिसकताना हळूच म्हणते, द दुखत आहे, प्लीज. रिवांश तिची गोष्ट ऐकून रागाने मागून तिचे केस पकडून तिचा चेहरा वर करतो आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हणतो, you have to tolerate this. हे म्हणत रिवांश पुन्हा तिच्या छातीकडे आपल्या हाताने स्पर्श करायला लागतो. क्रियांशी घट्ट रिवांशचे केस धरून जोरात श्वास घेऊ लागते. तिचं संपूर्ण शरीर लालसर झालं होतं आणि तिथेच तिला रिवांशच्या थंड ओठांचे स्पर्श तिच्या शरीरावर जाणवत आहे. त्यामुळे क्रियांशी नको असतानाही ओठ भरून येतात. रिवांश तिचे दोन्ही हात धरून आपले तोंड तिच्या उभ्या छातीकडे ठेवतो आणि हळुवारपणे स्पर्श करायला लागतो, ज्यामुळे क्रियांशीच्या सिसक्यांना वेग येतो. क्रियांशीचे हात आपोआप तिच्या पोटावर जातात. ती ते अनुभवताच लगेच डोळे उघडते आणि रिवांशला अर्धवट कपड्यांमध्ये पाहून थोडी घाबरते आणि जोरात रडायला लागते. रिवांश क्रियांशीला रडताना पाहून रागाने डोळे लाल करतो. त्याचवेळी क्रियांशीची एक हाक बाहेर पडते आणि ती जोरात पलंगाच्या बाजूला धरून ठेवते, कारण रिवांशने रागाने तिच्या छातीत हलक्या हाताने चाटलं होतं आणि तिथून थोडा रक्तस्रावही होऊ लागला होता. रिवांश क्रियांशीच्या डोळ्यात पाहून म्हणतो, तुझी आजची शिक्षा इथेच संपते. क्रियांशी त्याच्या बोलण्यावर स्वतःला त्याच्याकडून सुटवण्याचा प्रयत्न करते, पण रिवांश तिला अधिक घट्ट पकडून म्हणतो, तुला माझ्यासोबतच झोपायचं आहे, त्यामुळे आता संघर्ष करणं थांबव आणि शांतपणे डोळे मीट. तुला माझ्याजवळ छान झोप येईल. आणि हो, जर तू चुकूनही हलण्याचा प्रयत्न केला तर मी सगळं विसरून पुढे जाईन आणि मग पती पत्नीमध्ये जे काही असतं ते होईल. तिचं ते ऐकून क्रियांशी अचानक हलणं थांबवते आणि डोळे मिटून मनात म्हणते, जो नरक टाळण्यासाठी मी इथे आलेले होते, असं वाटतं तेच नरक भरलं जीवन मला जगावं लागेल. पण नंतर ती पुन्हा म्हणते, मी जो नरक सोडून आले आहे तो पुन्हा कधीही जगणार नाही. उद्या सकाळ होताच मी इथून खूप दूर निघून जाईन, जिथे ना रिवांश असेल ना दक्ष. पण त्याच वेळी तिच्या मनातून आवाज येतो, नको क्रियांशी, तू असं पळून जाऊ शकत नाहीस. तू तिला वचन दिलंय, जिने स्वतःसाठीही त्या नरकमध्ये जावं लागलं आहे. तू त्याचा बदला घे, त्यामुळे तुला कधीच हार मानता कामा नये. हे सगळं विचार करत ती रिवांशकडे पाहते, जो डोळे मिटून पडलेला असतो. क्रियांशी त्याला पाहत म्हणते, जर मला या नरकामध्येच राहायचं असेल तर मी आता या नरकाला माझ्या राहण्यासारखं बनवेन. दुसरीकडे एक मुलगी बस स्थानकावर उभी होती. कदाचित कोणत्या तरी बसची वाट पाहत होती. तिचा चेहरा त्यावेळी स्टोलने झाकलेला होता. फक्त तिच्या निळ्या डोळ्यांनी आजूबाजूला घाबरलेल्या नजरेने बघत होती, जणू कोणीतरी तिला शोधून काढायचा प्रयत्न करत असेल.
त्यानंतरच एक बस येऊन थांबली. ती मुलगी लगेच त्या बसमध्ये चढली. मग कदाचित काय विचार करून तिने शेवटच्या वेळेस त्या शहराकडे मागे पाहिलं आणि तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. दक्ष आपल्या हातात लायटर घेऊन त्याच्याशी खेळत होता. आजूबाजूला त्याच्या भोवती त्याचे बॉडीगार्ड्स उभे होते, ज्यांच्याकडे केरोसिन होता. ती काहीच बोलू शकली नाही तेव्हा दक्षची भीतीदायक आवाज ऐकू आली. Get down at your own will or else I will burn this fucking bus station including this bus. ती आवाज ऐकून लगेच बसमधून उतरली. तिला ठाऊक होतं की तो खोटं बोलत नाही. जो काही तो म्हणतो तो नक्कीच करू शकतो. ती खाली उतरताच दक्ष तिच्या जवळ येऊन तिच्या डोळ्यात बघत स्टोल बाहेर काढून फेकून दिला. समोर सिया घाबरलेल्या नजरेने त्याला पाहत होती. तिच्या घाबरलेल्या मनस्थितीला पाहून दक्ष देवतुल्य स्मित हास्य करत तिचा हात पकडून जवळजवळ खेचत घेऊन गाडीमध्ये बसवतो आणि मग स्वतः तिच्या बाजूला बसून म्हणतो, तू काय समजलीस बटरफ्लाय? तू मला एवढ्या सहजतेने फसवू शकतेस? त्या मृतदेहाला माझ्यासमोर आणणं म्हणजे एक चांगला खेळ आहे बटरफ्लाय, पण दक्ष सिंघानियाला फसवणं इतकं सोपं नाही आणि तुझं मला सोडून जाण्याची ही शिक्षा बाकी आहे. हे बोलून तो ड्रायव्हरकडे पाहतो आणि म्हणतो, स्टॉप. त्याचा कडक आवाज ऐकून ड्रायव्हर लगेच गाडी थांबवतो. आउट. त्याच्या कडक आवाजाने ड्रायव्हर ताबडतोब गाडीच्या बाहेर येतो, काही न बोलता. दक्ष ड्रायव्हिंग सीटवर बसून सियाला जबरदस्तीने पॅसेंजर सीटवर बसवतो आणि गाडी चालवायला लागतो. तो खूप वेगाने गाडी चालवत होता, त्यामुळे सिया म्हणजेच आधीच्या दिव्याला खूप भीती वाटू लागली. ती घाबरून म्हणाली, दक्ष कृपया स्पीड कमी कर, मला भीती वाटते. Don't worry wifey, तुला घाबरायची गरज नाही, मी तुला मरू देणार नाही. इतकं बोलून तो गाडीचा वेग आणखी वाढवतो. अर्ध्या तासानंतर तो गाडी एका फार्म हाऊसच्या बाहेर थांबवतो. मग बाहेर येऊन सियासाठी दरवाजा उघडतो. तिचा हात पकडून तिला जोरात आत खेचतो आणि एका खोलीत नेऊन जोरात धक्का देतो, ज्यामुळे सिया खाली पडण्याच्या अगदी जवळ येते. त्यावेळी तिचे डोळे समोरचं दृश्य पाहून घाबरतात आणि ती दक्षकडे घाबरलेल्या आवाजात म्हणते, No no please Daksh, no, तू असं करू शकत नाहीस. प्लीज दक्ष, मी आता असं करणार नाही, एक वचन देते, कृपया दक्ष. चूक झाली आहे, शिक्षाही मिळेल ना वायफी, म्हणजे पुढे तू मला सोडून जाण्याचा विचार पण करू नकोस. तुला माहीत आहे ना या एका आठवड्यात मी किती वेदना सहन केल्या आहेत तुझ्याशिवाय. तो तिला घोरत म्हणाला आणि पुढे येऊन तिच्या दोन्ही हातांना दोन्ही बाजूने बांधून टाकलं. त्यानंतर त्या सर्व जर्मन शेफर्ड कुत्रे मोकळे झाले जे आत्तापर्यंत बांधलेले होते. सियाला जर्मन शेफर्ड कुत्र्यांपासून खूप भीती वाटायची हे दक्ष चांगलंच जाणत होता. ते सगळे असं बांधलेले होते की ते सियाला चावू शकत नाहीत. ते सियाकडे येत असताना तिला फक्त एक इंच अंतरावर थांबायचे, पण ते सतत तिच्यावर भुंकत होते, ज्यामुळे सिया खूप घाबरली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचा झरा वाहू लागला. दक्ष तिला तिथेच सोडून निघून गेला, पण तो सगळं कॅमेऱ्यावरून बघत होता. इथं सिया खूप घाबरलेली होती आणि मनात म्हणाली, फसलेली मी नाही आहे दक्ष, फसलेला तोच आहे जो यावेळी माझ्या जाळ्यात अडकला आहे. मला चांगलंच माहीत होतं की तू नक्कीच बस स्टेशनला येशील. यावेळी मी चारा दिला आहे ज्यात तू फसला आहेस. फक्त या कुत्र्यांपासून एकदाची सुटका मिळाली पाहिजे. सुमारे एका तासानंतर सियाची अवस्था रडून रडून बिघडली होती. त्यानंतर दरवाजा उघडला आणि दक्ष आत येऊन त्या सर्व कुत्र्यांना तिथून दूर करतो. मग सियाचे हात सुटवून तिला आपल्या हातात उचलतो. ती त्याच्या छातीकडे आपले डोके टेकवते. तिच्या डोळ्यात काही भावना नव्हती. ती फक्त समोर काहीतरी बघत होती. दक्ष तिला आपल्या खोलीत नेऊन पलंगावर बसवतो आणि नंतर फर्स्ट एड बॉक्स काढून तिच्या जखमांवर मलम लावतो. सिया त्याला पाहून म्हणाली, पहिले जखम देता, मग मलमही स्वतः लावतोस. ती बोलली ते ऐकून दक्ष आपले डोळे वर करून तिला पाहतो. त्याच्या निळ्या डोळ्यात नमी होती आणि त्या डोळ्यात ती पाहत होती. जिथे एका डोळ्यात वेदना होती तिथे दुसऱ्या डोळ्यात कोणतीही भावना नव्हती. तो तिला तसंच तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तू मला जखम देण्याची संधी का देतेस? तू मला सोडून का जातेस? जर तू गेली नसती तर मी असं करत नसतो. आणि पण आपला मधुचंद्रही अपूर्ण राहिला आहे. आता आजची तुझी शिक्षा संपली आहे, म्हणजे झोप घे. मधुचंद्र उद्या साजरा करू. त्यानंतर सियाचा घसा कोरडा झाला आणि ती दक्षकडे घाबरलेली बघू लागली. ते पाहून दक्ष एक तिरके स्मित हास्य करत म्हणाला, तुला माहीत आहे ना वायफी, मला तुझ्यात काय सगळ्यात जास्त आवडतं? ती त्याला प्रश्नांनी भरलेल्या नजरांनी पाहत होती. त्यावर दक्ष म्हणाला, तुझे त्या घाबरलेले डोळे मला खूप आवडतात. जेव्हा त्यात मला पाहून तू घाबरतेस मला ते खूप आवडतं. असं म्हणत तो तिच्या डोळ्यांना चुंबन देतो. मग तिला झोपवतो आणि स्वतः वॉशरूमकडे निघून जातो. तो निघून गेल्यावर सिया डोळे उघडून खिडकीबाहेर बघत म्हणाली, सगळं बदलणार आहे दक्ष. सगळं अगदी तसं होईल जसं मला हवंय. तुला वाटेल की सगळं तुझ्या मनाप्रमाणे चाललंय, पण खरी मर्जी माझीच असेल. तुझ्या या आसक्तीचा आता मी फायदा घेणार आहे. फक्त बघ आणि वाट बघ. इतकं म्हणत ती डोळे मिटून झोपली. पुढच्या सकाळी रायचंद मॅन्शनमध्ये क्रियांशी डोळे उघडते तेव्हा पाहते की रिवांश अजूनही तिला घट्ट पकडून ठेवतो. ती हळूहळू त्याच्यापासून सुटू लागते. त्यानंतर ती रिवांशचे थंड आवाज ऐकून थांबते. माझ्यापासून पुन्हा दूर जायचं आहेस का वायफी? ती आपल्या ओठांवर फेक स्मितहास्य करत म्हणाली, माझं संपूर्ण शरीर आडवं झालंय आणि मला तयारही व्हायचंय, तर मला सोड. मी घरात आहे आणि कुठेही जाणार नाही तुला सोडून. तिचं म्हणणं अगदी बरोबर होतं. रिवांश डोळे उघडून तिला पाहतो. त्याच्या डोळ्यात काहीही समजत नव्हतं की तो काय विचार करत होता, पण क्रियांशी त्याने तिला आजाद केल्याने खुश होती. क्रियांशी वॉशरूममधून बाहेर आली आणि ड्रेसिंग टेबलजवळ बसून आपले केस वाळवू लागली. तिने लाल रंगाचा लॉंग सूट घातला होता आणि तिच्या चेहऱ्यावर कोणताही मेकअप नव्हता, तरीही ती अगदी बाहुलीसारखी दिसत होती. ती स्वतः तयार होत होती आणि रिवांशच्या अस्तित्वाचं तिला भानच नव्हतं. तर रिवांश मात्र तिच्या सौंदर्यात इतका हरवून गेला होता.
हे खरं होतं की क्रियांशी खूपच सुंदर होती आणि ती त्याला नेहमीच आवडत होती, पण आजचा दिवस काही खास होता. आज क्रियांशीच्या चेहऱ्यावर कोणताही भीतीचा भाव नव्हता. उलट तिच्यात एक वेगळाच आत्मविश्वास झळकत होता. ती जशी निर्धास्तपणे तयार होत होती तशी क्रियांशी सामान्यतः नव्हती. ती तर खूपच लाजाळू आणि थोडीशी भीतीने भरलेली असायची. क्रियांशी तयार झाल्यावर रिवांशकडे पाहत म्हणाली, माझ्याकडेच पाहणार आहात का? चला फ्रेश व्हा आणि मग नाश्त्यासाठी जाऊया. तिचं बोलणं ऐकून रिवांश विचारांच्या दुनियेतून बाहेर आला आणि वॉशरूमकडे गेला. त्याच्या जाताच क्रियांशीने हळूच सुटकेचा निश्वास टाकला. मग तिने वॉर्डरोबमधून रिवांशसाठी स्वतःच्या पसंतीचे कपडे काढले आणि खाली उतरली. ती खाली येताच शीना नाराज चेहरा करत म्हणाली, घ्या आली महाराणी, एवढा उशीर झाला आहे, आता नाश्ता कोण बनवेल? माझ्या लाडक्या छोट्या सासूबाई, तुम्हाला माहीत आहे का इथे एवढे सगळे नोकर आहेत, तेच नाश्ता बनवतील. माझ्या नवऱ्याजवळ इतके पैसे आहेत की हे सगळं परवडू शकतं, मग मी का करावं हे सगळं? आणि मी आजपर्यंत इथे नव्हते म्हणजे तुम्ही दररोज उपाशी राहायचात का माझ्या आठवणीत? तिचं उत्तर ऐकून रेहान, शिवी, वाणी आणि राघव सगळे हसू लागतात. तर शीना मात्र चिडून म्हणते. मागून येणारा रिवांशही तिचं बोलणं ऐकतो आणि त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतं की तो तिच्या बोलण्याने भारावून गेला आहे. तेवढ्यात शीना चिडून म्हणते, अगं मुली, तू काही जास्तच तोंड चालवतेस. हे सगळं घराची सून म्हणून तुझं कर्तव्य आहे आणि तू तर या घराची मोठी सून आहेस. तोंड चालवण्यासाठीच असतं सासूबाई. आणि धर्म वगैरेचं म्हणताय तर मला खात्री आहे की माझ्या नवऱ्याला एक लाईफ पार्टनर हवी असेल, नोकर नव्हे. नाही का मिस्टर हजबंड? अखेरची ओढ ती स्वतःच्या मागे उभ्या असलेल्या रिवांशकडे पाहत म्हणते. रिवांश तिच्या सगळ्या उत्तरांनी आधीच प्रभावित झाला होता, पण मिस्टर हजबंड या शब्दांनी तर त्यांचं हृदय थांबून गेलं. कारण हे पहिल्यांदाच होतं की क्रियांशीने त्याला इतक्या अधिकाराने मिस्टर हजबंड म्हटलं होतं. क्रियांशीला काही उत्तर न मिळाल्याने तिला वाटतं की कदाचित त्याने ऐकलं नाही, म्हणून ती पुन्हा विचारते, मिस्टर हजबंड, तुम्ही सांगितलंच नाही तुम्हाला काय हवंय? तुला जे द्यावं असं वाटेल ते, रिवांश हरवलेल्या स्वरात म्हणतो. क्रियांशीचा चेहरा लगेचच नाराज होतो आणि ती त्याच्याजवळ येत थोडंसं रागावून म्हणते, कालपर्यंत तर खूप प्रेम प्रेम करत होता, आता काय झालं तुमच्या प्रेमाला? सांगा ना सगळ्यांना, तुम्हाला लाईफ पार्टनर हवी की नोकर? तिचं बोलणं ऐकून रिवांश शीनाकडे रागाने पाहतो. तर शीना, जिला अजिबात कल्पना नव्हती की रिवांश तिच्या मागूनच येणार आहे, तिच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव उमटतात. ती जर आधीच माहीत असतं तर स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड चालवली नसती. रिवांश क्रियांशीचा हात धरतो आणि तिला पायरीखालच्या डायनिंग टेबलपर्यंत घेऊन जातो. तिच्यासाठी खुर्ची ओढून देतो आणि शीनाकडे पाहत म्हणतो, मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की माझ्या पत्नीशी नीट बोलावं, पण तुम्ही मला हलकं घेऊ लागलात असं वाटतं.
हे चांगलं नाही. नाही नाही बेटा, मी तर तिला घराची सून म्हणून तिचं कर्तव्य. शीना काहीतरी सफाई देत होती, पण रिवांश तिचं वाक्य अर्धवटच तोडत म्हणतो, मला काही फरक पडत नाही तुम्ही तिला काय सांगत होतात, पण तुम्ही तिचा अपमान करत आहात हे मी खपवून घेणार नाही. नाहीतर मी विसरेन की तुमचं आणि माझं काही नातं आहे सुद्धा. शीना यानंतर काहीच बोलू शकली नाही. रिवांशाची धमकी ऐकून तिची तर भूकच मरून गेली होती. ती मनातल्या मनात क्रियांशीला भरभरून शिव्या घालत होती. थोड्या वेळानंतर सगळे जेवण करून उठले तेव्हा क्रियांशी शीनाच्या जवळ जाऊन तिच्या कानात हळूच म्हणाली, माझ्यासाठी बद्दुआ संपली असेल तर नाश्ता करून घ्या, नाहीतर त्यासाठी मला दोष द्याल. असं म्हणत ती रिवांशच्या मागे जायला निघते. रिवांश आपल्या खोलीत आपली घड्याळ घ्यायला आला होता, जी तो विसरला होता. घड्याळ उचलून तो वळतो तेव्हा त्याच्यासमोर क्रियांशी उभी असते. तिला पाहून रिवांश एक भुवई वर करतो, जसं विचारत असावा, काय बोलायचं आहे? मी तुमच्यासोबत ऑफिसला येऊ का? क्रियांशी त्याचा नजरेचा अर्थ समजून विचारते. हे ऐकून रिवांश थोडा आश्चर्यचकित होऊन तिला पाहू लागतो. तेव्हा क्रियांशी पुढे म्हणाली, मला घरी बसून कंटाळा येतो आणि मी अभ्यास घरात बसण्यासाठी नाही केला. मी दुसरीकडे नोकरी करू लागले तर तुम्ही मला परवानगी देणार नाही, पण तुमच्यासोबत काम केलं तर किमान तुमच्याकडून खूप काही शिकायला तरी मिळेल. रिवांश आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. तिचे हावभाव, तिचं बोलणं एवढं बदललं होतं की त्याला आता शंका येत होती, ही खरंच त्याचीच बायको आहे का? क्रियांशी त्याच्याकडे पपी आईज करून पाहत होती. तो तिला नकार द्यायचा विचार करत होता, पण तिचा तो गोंडस चेहरा पाहून तो नाही म्हणूच शकला नाही. त्याचं हो ऐकून क्रियांशी इतकी खुश झाली की ती तिथेच उड्या मारू लागली आणि अचानकच रिवांशला आलिंगन दिलं. रिवांश तर तसाच अचंबित उभा राहिला. क्रियांशी त्याला तयार व्हायला सांगून निघून गेली. रिवांश अजूनही तसाच उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक अशी स्मित हसू उमटले जी स्पष्ट दिसत नव्हती, पण ती होती. दुसरीकडे सिया उठताच दक्ष तिच्यासाठी नाश्ता घेऊन येतो. नाश्ता पाहून सिया काहीच बोलत नाही आणि शांतपणे खायला लागते, कारण तिला माहीत होतं की तिला पुढे खूप काही करायचं आहे आणि त्यासाठी तिला खंबीर राहावं लागेल. त्यासाठी सर्वात आधी तिचं आरोग्य नीट असणं गरजेचं होतं. ती स्वतःच्या हाताने खायला लागते तेवढ्यात दक्ष म्हणतो, तू खाऊन फ्रेश हो, मग आपण मेन्शनला जाऊया, आई आपली वाट पाहत असतील. त्यांचं बोलणं ऐकून सिया त्याच्याकडे पाहू लागते. दक्षचं बोलणं ऐकून सिया त्याच्याकडे पाहू लागते, पण काही बोलत नाही. दक्ष तिच्याकडे अगदी बारकाईने पाहत होता, जणू काही तिच्या चेहऱ्यावर काहीतरी शोधत होता. तू आल्यापासून शांतच आहेस, काही बोलली नाहीस, असं त्याने तिला पाहत म्हटलं.
माझ्या बोलण्याने काही बदल होणार आहे का? तुला तर माझा अपमान सगळ्यांसमोर करायचाच होता. घे मग, ते काम तर मीच सोपं करून टाकलं. आणि आता तू मला तुझ्या लाडक्या आईकडे घेऊन चालला आहेस, जिने मला कधीच स्वीकारलं नाही, आणि त्या तुझ्या तथाकथित गर्लफ्रेंडकडे, जिने तुला लग्नाचं वचन दिलं होतं आणि तिने तर मला विकायलाही निघाली होती. फक्त नशीब चांगलं म्हणून मी वाचले. ओ हो, तुला तर माझं सगळं हवं होतं. घे, माझ्यामुळं तुला अजून पैसे मिळतील आणि माझं जीवन जे आधीच खराब केलं आहेस ते थोडं अजून होईल. सिया नाश्त्याकडे नजर लावून बोलत होती. तिच्या डोळ्यात पूर्ण राग होता. दक्ष तिचं प्रत्येक वाक्य ऐकत होता आणि त्याचा राग वाढतच चालला होता. तो तिचे केस घट्ट पकडून म्हणाला, हिंमत कशी झाली तुला हे बोलायची? परत बोल आणि शपथ सांगतो तुला इतका पश्चाताप होईल की तू फक्त माझी आहेस बटरफ्लाय. तुला माझ्याशिवाय कोणी हात लावणं तर दूर पाहणंही शक्य नाही. तू नेहमी माझ्यासोबत माझ्याजवळच राहशील, समजलीस? सिया त्याच्या डोळ्यात पाहत आपलं डोकं हलवते. त्यावर दक्ष म्हणतो, शब्द हवेत बटरफ्लाय, शब्द. त्याचं हे ऐकून सिया घाबरत म्हणते, हो समजलं मला. हे ऐकून दक्ष आपल्या ओठांवर एक हलकीशी वाकडी स्मित हसू घेऊन तिला सोडतो आणि तिथून निघून जातो. त्याच्या निघून गेल्यावर सियाच्या डोळ्यातील भीती नाहीशी होते. आता तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. ती समोरच्या भिंतीवर लागलेल्या दक्षच्या फोटोला पाहत मनात म्हणते, एक खेळ तू खेळलास, पण आता एक खेळ मी खेळणार आहे. जो मी इथे राहून करू शकत नाही तो मी तिथे जाऊन नक्की करेन. दुसरीकडे रिवांश हॉलमध्ये बसून इकडे क्रियांशीची वाट पाहत होता. तेवढ्यात त्याला जिन्यावरून हिल्सचा आवाज येतो. क्रियांशी एक बिझनेस सूट घालून खाली उतरते. बेबी पिंक रंगाच्या त्या बिझनेस सूटमध्ये ती फारच क्लासी दिसत होती. तिने आपले केस सरळ केले होते. चेहऱ्यावर अगदी हलकासा मेकअप होता आणि तिच्या डोक्यावर विश्वास, आत्मविश्वास होता. जणू एक परफेक्ट बिझनेस वुमन. रिवांश तिला पाहून अवाक झाला होता आणि बाकी घरच्यांची स्थिती तर त्याहूनही विचित्र झाली होती. कोणालाही विश्वास बसत नव्हता की हीच तीच क्रियांशी आहे. सगळ्यांना असं स्तब्ध पाहून क्रियांशी डोकं हलवत रिवांश समोर येऊन म्हणाली, मिस्टर रायचंद, मला न्याहाळायला तुमच्याकडे खूप वेळ आहे. सध्या आपण ऑफिसला जाऊया. हे ऐकून रिवांश भानावर येत म्हणाला, थोडी जास्तच मोकळीक मिळाली आहे वाटतं, इतकी बडबड सुरू आहे तुझी. जरी तो असं म्हणत होता तरी आतून त्याला क्रियांशीचं असं वागणं खूप आवडत होतं. पहिली क्रियांशी त्याच्याशी फारसं बोलत नव्हती, पण आता तिच्या आत्मविश्वासाने त्याच्याकडे पाहून बोलत होती. तिचा हा टफ अंदाज त्याला खूप आकर्षित करत होता. तो हे सगळा विचार करत असतानाच क्रियांशी पुन्हा बोलते, पण जीभ आहे तर बोलणारच ना मिस्टर रायचंद. आता चला, आपण ऑफिससाठी उशीर होतो आहे. यावेळेस तो काहीच न बोलता तिचा हात पकडतो आणि तिला घेऊन निघतो. बाकी सगळे तोंड उघडून त्यांना जाताना पाहत राहतात.
इकडे सिंघानिया मेन्शन. सिया आणि दक्ष मेन गेटवर येतात तेव्हा शिवन्या त्यांना अडवते आणि त्यांची आरती करू लागते. तिला अजूनही कल्पना नव्हती की सियाला आता सगळं समजलं आहे. तिचा खरा चेहरा सियासमोर उघड झाला आहे. दक्षने तिला फक्त एवढंच सांगितलं होतं की तो सियाला पुढच्या प्लॅनसाठी बाहेर घेऊन गेला होता. ती आपल्या चेहऱ्यावर एक हलकीशी हसू ठेवून त्यांची आरती करत होती. पण सियाच्या मनात तर असं येत होतं की ती तिला लगेचच सांगून टाकावं की तिला सगळं कळालं आहे. तिचा हा बनावटी आता बंद करावा. सियाला आता शिवन्याची उपस्थितीच त्रासदायक वाटू लागली होती, पण तरी ती स्वतःला कसंबसं सावरते. आरती झाल्यावर दक्ष तिला तिच्या खोलीत घेऊन जातो. बटरफ्लाय, जी गोष्ट त्या रात्री अधुरी राहिली होती ती आज पूर्ण होईल. दक्षचं हे बोलणं ऐकून सिया गोंधळून त्याच्याकडे पाहते, जणू विचारत होती, कोणती अधुरी गोष्ट? दक्ष तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून ओठांवर एक वाकडे स्मित हसू घेऊन म्हणाला, इतक्या लवकर विसरलीस का बटरफ्लाय? आपली सुहागरात तर अजून झालीच नाही. लक्षात आहे ना तुला, तू कशी मला सोडून पळून गेली होतीस? पण आता त्याची शिक्षा तुला मिळाली आहे, त्यामुळे माझा रागही शांत झाला आहे. मी तुला माफ केलं आहे. त्याचं हे बोलणं ऐकून सिया मनात त्याला शिव्या देत म्हणते, माफ? माफी तुला मागायला हवी दक्ष, आणि तू मागशील, नक्की मागशील. मी तुझी अवस्था इतकी वाईट करीन की, आणि त्यासाठी मला तुझा विश्वास जिंकावा लागेल. तुझ्यावर ताबा मिळवण्यासाठी हे करावंच लागेल. ती विचारात गढलेली पाहून दक्ष म्हणतो, बटरफ्लाय, आज रात्री तयार राहा. आज आपला मधुचंद्र आहे आणि मला आशा आहे की यावेळी तू पुन्हा तीच चूक करणार नाहीस, कारण आता तू बघितलंच आहेस, पळून जाण्याचा काही उपयोग नाही, उलट त्रास तुलाच होतो. म्हणूनच चांगलं होईल की तू स्वतःला माझ्या हवाली कर. त्यांचं हे ऐकून सियाचे डोळे पाणावतात. हे पाहून दक्ष तिच्या जवळ येतो. तिचा चेहरा हातात घेऊन म्हणतो, मला तुला दुखवायचं नाहीये बटरफ्लाय, पण तूच मला मजबूर करतेस. माझं ऐक बटरफ्लाय. त्याचं बोलणं ऐकून सिया त्याच्याकडे बघत म्हणते, ठीक आहे, मान्य केलं तुझं म्हणणं, पण त्या बदल्यात मला काय मिळणार? हे ऐकून दक्ष एका भुवईवर तिरकी नजर टाकत विचारतो, काय हवंय तुला? सिया हळू आवाजात म्हणते, तू. तर पुढे सिया आणि क्रियांशी या दोघांचा काय प्लॅन आहे ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण आजच्या दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.